कराड येथील युनिक उड्डाणपुलाच्या संरक्षण कट्टे आणि डिव्हायडरच्या कामाला प्रारंभ. युनिक उड्डाणपुलाचे काम अंतिम टप्प्यात, केवळ सहा भागांचे काम बाकी. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा आणि राज्यातील एकमेव युनिक उड्डाणपूल कराड येथे होत असून या उड्डाणपुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सध्या या उड्डाणपुलाचे संरक्षण कट्टे आणि डिव्हायडर बनवण्याचे काम वेगाने सुरू आहे. दरम्यान या उड्डाणपुलाचे केवळ सहा भागांचे काम अपुरे राहिले असून नांदलापूर तसेच कोल्हापूर नाका येथील भराव पुलाचे कामही सुरू करण्यात आले आहे. यामुळे येत्या काही महिन्यात युनिक उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. हा युनिक उड्डाणपूल 6 लेनचा असून सर्व्हिस रस्ते 8 लेनचे आहेत. असा एकूण 14 लेनचा हा उड्डाणपूल होणार आहे. सध्या तयार झालेल्या उड्डाणपुलाचे संरक्षण कट्टे तसेच लेनमधील डिव्हायडरचे काम सुरू झाले आहे. या उड्डाणपुलासाठी आवश्यक असणाऱ्या सेगमेंटचे कामही कास्टिंग यार्डमध्ये पूर्ण झाले असून सेगमेंट बसवण्याचे कामही वेगात सुरू आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.